नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Online Classroom YouTube चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन याबद्दल काही माहिती. चला तर निबंध लेखनाला सुरुवात करूया. पंधरा ऑगस्ट हा आपल्या भारत देशाचा स्वतंत्रता दिवस. याच दिवशी ब्रिटिशांच्या गुलामगिरीच्या विळख्यातून भारत स्वतंत्र झाला. त्यामुळेच पंधरा ऑगस्ट या दिवशी भारताचा स्वातंत्र्य दिन आपण सर्वजण उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतो. आपल्या भारतात हा एक राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. पंधरा ऑगस्ट दिवशी लाल किल्ल्यावर प्रधानमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण केले जाते. ध्वजारोहणानंतर लाल किल्ल्यावर प्रधानमंत्री आणि तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री यांसारख्या थोर नेत्यांना आणि शूरवीरांना श्रद्धांजली वाहतात. या दिवशी शाळा, महाविद्यालये, संस्था, ऐतिहासिक ठिकाणे तसेच काही सार्वजनिक ठिकाणी सुद्धा पंधरा ऑगस्ट दिवशी ध्वजारोहण आणि ध्वजवंदन मोठ्या आदराने, आपुलकीने साजरे करतात. राष्ट्रीय ध्वजामध्ये तीन रंग आहेत, म्हणूनच आपण याला तिरंगा म्हणतो. हा तिरंगा आपल्याला एकात्मतेचा संदेश देतो. यामधील प्रथम केशरी रंग हे त्याग आणि धैर्याचे प्रतीक आहे. पांढरा रंग शांतीचे प्रतीक आहे, तर हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक आहे. त्यामधील निळ्या रंगाचे अशोक चक्र हे प्रगतीचे प्रतीक आहे. पंधरा ऑगस्ट हा दिवस आपण ज्यांच्यामुळे पाहू शकलो त्यांची आठवण आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण हा दिवस साजरा करतो. या दिवशी ब्रिटिश साम्राज्याच्या गुलामगिरीतून भारत स्वतंत्र झाला आणि भारत एक संघराज्य म्हणून ओळखले जाऊ लागले. जगाच्या नकाशात भारत एक स्वतंत्र देश म्हणून ओळखला जाऊ लागला. दीडशे वर्ष आपल्या देशातील लोकांनी या ब्रिटिशांच्या गुलामगिरीत काढली, हाल अपेष्टा सहन केल्या, कित्येकांना फाशीची शिक्षा देण्यात आली, तसेच कित्येकांना तुरुंगवासही भोगावा लागला. ब्रिटिशांविरुद्ध त्यावेळी अनेक युद्धे झाली. त्यावेळी अनेकांना आपले प्राणही गमवावे लागले.
कित्येक लोकांचे संसार नष्ट झाले. अनेक नेत्यांनी मिळून आंदोलने केली. या सर्वच ज्ञात अज्ञात लोकांमुळे, त्यांनी केलेल्या अथक परिश्रमांमुळेच हा सोनियाचा दिवस आपण पाहू शकलो. स्वातंत्र्य मिळाल्यावर आपली एक राज्यपद्धती अवलंबण्यात आली. आपले एक संघराज्य निर्माण झाले. त्यामध्ये लोकांनी निवडलेले लोकप्रतिनिधी कारभार पाहणार. कोणी राजा नाही आणि कोणी प्रजा नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाची राज्यघटना लिहिली. या राज्यघटनेनुसार आपल्या देशातील कायदे कानून आणि कारभार चालतो. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटनेचे शिल्पकार असेही म्हणतात. आपल्या या स्वतंत्र भारत देशात सर्व धर्माचे लोक राहतात. म्हणूनच आपला देश हा धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून सुद्धा ओळखला जातो. आपल्या देशाने सर्व धर्म समभाव अंगी स्वीकारला आहे. त्याचप्रमाणे एक मोठा लोकशाही असलेला देश म्हणून सुद्धा आपल्या देशाची संपूर्ण जगात ओळख निर्माण झाली आहे. स्वातंत्र्य मिळविण्यासाठी अनेकांनी आपले योगदान दिले. महात्मा गांधी यांच्याकडे देशाचे नेतृत्व आल्यावर सत्याग्रह आणि अहिंसेच्या मार्गाने जाण्याचा संदेश त्यांनी सामान्य जनतेला दिला. त्याचबरोबर स्वावलंबन, असहकार अशा मार्गांनी सर्व भारतीयांना ब्रिटिशांविरुद्ध आंदोलने करण्याची शिकवण दिली. थोर नेत्यांनी, शूरवीरांनी अथक परिश्रमातून ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीतून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. खरंच आपण सर्वांनीच आपले भाग्य समजले पाहिजे की अशा स्वतंत्र भारतात आपला जन्म झाला. त्याचप्रमाणे या शूरवीरांना आदरांजली म्हणून आपण सर्वांनी पंधरा ऑगस्ट या दिवशी एकत्र मिळून हा दिवस साजरा केला पाहिजे. कारण बरेच लोक या दिवशी ध्वजारोहण करण्यासाठी जाण्याचा कंटाळा करतात, सुट्टीचा दिवस म्हणून फिरायला जातात. परंतु जर या शूरवीरांनी स्वातंत्र्यासाठी प्रयत्न केले नसते तर कदाचित आपल्याला ही हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या असत्या आणि आपण आज स्वातंत्र्यात आनंदाने जगू शकलो नसतो. म्हणूनच या शूरवीरांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण आवर्जून या दिवशी उपस्थित राहिले पाहिजे. सलाम त्या शूरवीरांना ज्यांच्यामुळे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. त्यांच्यामुळेच आपण आज सुखाने जीवन जगत आहोत.